मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. Medical team.
नाथा पवार सांगली लाल पट्टी विरुद्ध अविनाश शिंदे बीड. 79 किलो वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल लढत.
61 किलो वजन गट सेमीफायनल एक अटीतटीची लढत चालू आहे. सूरज आसवले कोल्हापूर विरुद्ध अमोल वालगुडे पुणे जिल्हा. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप लटके अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर संदेश शिंपले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
शुभम मगर सोलापूर लाल कास्टूमध्ये या.
रवी रुक्मणी वाशिंग निळ्या पट्टी.
सूरज माने ठाणे ग्रामीण निळा कास्टूमध्ये या. सूरज मगर सोलापूर,
स्ट्रेचर, ॲम्ब्युलन्सवाले स्ट्रेचर घेऊन या इकडं.
सूरज माने ठाणे ग्रामीण.
ॲम्ब्युलन्सवाले नको नको नको, जाऊ दे जाऊ दे. इथं आणून ठेवा बाहेर तुम्ही पण ते तुमचे स्ट्रेचर इथं आणून ठेवा, लागेल त्यावेळेस लगेच बाहेर कॉल केल्यानंतर लगेच या घेऊन. आनंद गुंजाळ यांची टीम, स्वयंसेवक आनंद गुंजाळ.
आणि एका अटीतटीच्या लढतीमध्ये सूरज आसवले कोल्हापूर
कपडा कपडा घेऊन या आनंद, कपडा खिशात ठेवायचा.
विजय.
चल या इकडे, इकडेच काम आहे, चल.
10 मिनिटानंतर 61 किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक 1 वरती तृतीय क्रमांकासाठी
पुढची कुस्ती
लढत चालू होईल. नोंद घ्या पैलवान.
पुढची
बरोबर 9:50.
संपलेल्या कुस्तीमध्ये पांडुरंग माने सांगली हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर संदेश शिंपले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
पुरुषोत्तम
पुढची
रवी वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अभिजित वाघुले
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो हनुमान आखाड्याचे वस्ताद सखारामजी गव्हाणे, संतोष कोतकर, प्रवीण दादा घुले,
गुरुदेव पाटील आपलंही स्वागत.
डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम. ए अभि चालू होते बाउट. या मॅट आखाडा नंबर 2 वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेबजी पडघम, प्रवीण दादा घुले, बंडूजी शेळके पहलवान, वस्ताद सखारामजी गव्हाणे, हनुमान आखाड्याचे वस्ताद केडगाव येथील उद्योजक संतोषजी कोतकर.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम, जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रवीणदादा घुले पाटील,
अहिल्यानगरला होत असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी पाहुणे उपस्थित झाले, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. ज्यामध्ये पैलवान ज्ञानेश्वर बेनगुडे, पैलवान माऊली धुले, पैलवान रंगनाथ आडकर, पैलवान भगवान लगड चेअरमन, पैलवान अनिलजी तुपे वस्ताद, तसेच गजानन राक्षे, धोंडीबा आटकर अशा उपस्थित सर्व मान्यवरांचे संघाच्या वतीने आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
माती आखाडा क्रमांक 1चा मेडल बाउट माती आखाडा क्रमांक 2 वर होतील. त्या आखाड्याचा सेटअप वजनासाठी जाऊ द्या. MAHAKHEL नोंद घ्या. ही क्वार्टर फायनल संपली की इथे पहिल्या मेडल बाउट होतील, त्यानंतर सेमी फायनल.
तुमचं काय चालू आहे?
संपलेल्या कुस्तीमध्ये पुरुषोत्तम विस्पुते धुळे हे पैलवान विजयी.
ते दिलते का? अच्छा, ह्या दिलते.
तुमचं ओढून ठेवलेलं ते आम्ही आधी ओढून ठेवलेलं काल, म्हणून झालंय ते. ते काल ओढून ठेवलेलं. इथं महाराष्ट्र केसरी असल्यामुळे हे झालं नव्हतं ना, हा विषय आहे सर.
आता तुम्ही ही जे रेष देणार आहे ना इथं, तर तुमची ही चालू आहे. हा ही होय.
हो, आता रेस देणार.
रेष देऊन मग तो त्या ह्याच्यात आमच्या 2 मेडल देऊन टाकतो.
61 किलो सेमीफायनल साठी तयार राहा. अजय कापडे रेड कास्ट्यूम, पवन डोन्नर नाशिक, पहिली सेमीफायनल तयार राहा पैलवान.
यश मदने, यश मदने.
त्यानंतर दुसरी semifinal Pandurang Mane Sangli red costume विरुद्ध पुरुषोत्तम इस्पुते धुळे ब्ल्यू काशू. शांतता राखा. सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग आणि माती विभागाला प्रारंभ होणार आहे आणि मॅट वरती एक तुफानी लढत, शिवराज राक्षे विरुद्ध माऊली कोकाटे. जबरदस्त कुस्तीचा थरार सायंकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तमाम कुस्ती शौकीनांना नोंद घ्या.
ए पैलवान, ए गैरहजर लागल तुझी गैरहजर.
अविनाश निकाल घेऊन जावा. अविनाश. संपलेला प्रेक्षणीय अशा लढतीमध्ये नाथा पवार सांगली विजयी झालेला आहे.
प्रथमेश पाटील इकडे सतपाल शिंदेचं आधार कार्ड घेऊन जा.